Hello everyone, Neeta's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे वांग्याचं भरतं. त्यासाठी मी घेतलेलं आहे एक मोठं वांग. तर तुम्ही पाहू शकता छान असं वॉश करून घेतलेलं आहे आणि फ्रेश वांग आहे. तर आपल्याला हे आता कट करून घ्यायचं आहे. तर फुल कट नाही करायचं आहे, तर आपल्याला थोडा चिरा असा मारून घ्यायचा आहे मधोमध. तर चार ते पाच चिरा मारून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर तुम्ही पाहू शकता थोडं डीप मारायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे चार ते पाच आपल्याला कट करून घ्यायचं आहे, जरा चिरा मारून घ्यायचा आहे अशा प्रकारे, तुम्ही पाहू शकता. तर आता आपल्याला जे मी लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे ते आतमध्ये भरून घ्यायचे आहे आपल्याला. जेवढा आपण चिरा जे करून घेतलेला आहे तेवढ्यामध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. ज्यावेळी आम्ही हे वांग भाजतो तर त्यावेळी हे पण भाजले जातील आतमध्ये आणि एक वेगळा टेस्ट येईल आपल्या वांग्याच्या भरतेला. हे भरतं फार छान होतं गॅसवर भाजून केल्याने. थोडं चुलीमध्ये पण भाजून बनवतात, पण आमच्याजवळ काही चूल नाही आहे, तर आपण हे गॅसवरच भाजून घ्यायचे आहे. तर आपण हे सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला एक जाळी ठेवून गॅसवर हे भाजून घ्यायचं आहे. जास्त पण करपून नाही घ्यायचं आहे, फक्त आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत थोडंसं असं सर्वत्र भाजून घ्यायचं आहे. हे भरतं तुम्ही भात बरोबर किंवा चपाती बरोबर पण खाऊ शकता. फार छान बनतंय भरतं, एकदा नक्कीच बनवून पहा. आणि हे जे मोठं वांग आहे त्याला बिया कमी असतात, म्हणजे ते बारीक असतं, तर जास्तीत जास्त आतमध्ये मासच असतं, तर भरतं छान होतं या वांग्याचं. तर तुम्ही पाहू शकता छान असं भाजून घेतलेलं आहे. भाजून झाल्यावर अशा प्रकारे दिसतं. तर आता आपल्याला काय करायचंय, वरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. थो-, थोडं थंड करून आपल्याला पहिलं घ्यायचं आहे, गरम असताना काढून घेऊ नका. तर अशा प्रकारे आपली सर्व साल काढून घ्यायचे आहे वांग्याचं.
मी गरमच असताना सर्व सालं काढून घेतलेली आहेत. तुम्ही कशा पद्धतीने काढणार ते पहा, थंड झाल्यावर पण काढू शकता. जर अर्जंट असेल तर असं काढावं लागतं. तर मला घरामध्ये खाण्यासाठी पाहिजे तर त्यासाठी मी गरम असताना असं करून घेतलेलं आहे. वरची सालं काढून घेतलेली आहेत आणि चाकूने आपल्याला असं म्हणजे जे सुरी आहे आपल्याजवळ त्यांनी कट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि थंड झाल्यावर आपल्याला हे मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे तर कुस्करून घ्यायचं आहे. तर हे गरम असल्या कारणाने मी सुरीमध्ये कट करून घेत आहे. आत आतमध्ये जे मिरच्या पण घातलेल्या आहेत किंवा लसूण घातलेले आहे ते पण आपल्याला कुस्करून घ्यायचं आहे. आणि ते सॉफ्ट बनलेलं आहे गरम झाल्याने, म्हणजे आता जे भाजून घेतल्या कारणाने तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला सर्व हे कुस्करून घ्यायचे आहे आतमध्ये मिरची आणि जे लसूण आहे ते. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला करायचं. जास्त पण सारखं फाईन असं नाही करायचं, रफली करायचं आहे आपल्याला. तर मी एक पॅन घेतलेला आहे आणि आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे तर एक चमचा मी जिरं वापरत आहे, एक सुकी मिरची, बारीक कट केलेला कांदा, तांबूस रंग होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि आता वापरायचा आहे म्हणजे तर घालायचा आहे टोमॅटो बारीक कट करून, हळद पावडर, गरम मसाला, धने पावडर, ओली कोथिंबीर आणि थोडं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला जे मॅश करून ठेवलेलं वांग घालायचं आहे आणि स्वादानुसार मीठ आणि आता छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे भरतं बनवायला जास्त टाइम लागत नाही, दहा मिनिटाचा दहा मिनिटामध्ये रेडी होतं. वांग भाजलं म्हटलं तर झालं, सर्व भरतं झाल्यासारखंच. तर जास्त वेळ लागत नाही, झटपट होते हे वांगाचं भरतं. तर आपलं हे तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता छान असा कलर पण आलेला आहे. तर एक प्लेटमध्ये काढून घेते आणि फ्रेश कोरिएंडर घालून म्हणजे ओली कोथिंबीर घालून गार्निश करते.
तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा. आवडली असेल तर प्लीज तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये ही माझी रेसिपी शेअर करा, लाईक करा आणि Neeta's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, thank you for watching.